याचं उत्तर असं आहे की ravindra ykar यांच्या जाण्याने uddav Thakreंना अजिबात धक्का बसला नाही, कारण ravindra ykar अशा प्रकारे जाणार हे उद्धव ठाकरेंना अनेक दिवस आधीच माहीत होतं. त्यामुळेच कदाचित काल ravindra ykar Eknath Shinde यांच्या शिवसेनेत सामील झाले आणि परवा उद्धव ठाकरेंनी एका जाहीर सभेमध्ये त्यांचा निरोप सभा निरोप समारंभ केला, म्हणजे जवळजवळ निरोप समारंभच केला. याचं कारण हे उद्या जाणार आहेत हे उद्धवना माहिती होतं, तरी सुद्धा त्यांनी त्यांना सभेमध्ये बोलवलं आणि सभेमध्ये बोलवून त्यांना पुष्पगुच्छ वगैरे दिला, म्हणजे निरोप समारंभच केला असं म्हटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सभा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात झाली, ravindra ykar यांच्या मतदारसंघात जवळ झाली, त्यामुळे तिला इतकं महत्त्व आहे. कधी कधी असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी जाणून बाजू बुजून ravindra ykar यांना शिंदे गटात पाठवलंय की काय, की आपलाही माणूस तिथे असावा, तिथे काय घडतंय हे आपल्याला कळावं म्हणून ही सगळी युक्ती केलेली आहे की काय. असो, यातल्या राजकारणाच्या बाजू आहेत त्या आपल्याला नंतर उलगडतील, पण त्याआधी काल जेव्हा ravindra ykar Eknath Shinde, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शिवसेनेमध्ये गेले तेव्हा नेमकं काय घडलं हे आपल्याला पाहायला पाहिजे. म्हणजे सर्वसाधारणपणे अशा प्रकारे प्रवेशाचे जे सोहळे असतात हे रुटीन असतात, कंटाळवाणे असतात, जिथे जाणार त्याची स्तुती, ज्याला सोडणार त्याची नालस्ती वगैरे होतं. पण कालच्या सोहळ्यामध्ये काही विशेष गोष्टी घडल्या. पहिली गोष्ट म्हणजे ravindra ykar यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं अजिबात टाळलं. लक्षात घ्या, ravindra ykar शिंदेकडे जात आहेत तरी त्यांनी उद्धव ठाकरेंवर एकाही शब्दाने टीका केली नाही. ravindra ykar सांगत बसले की आपल्या मतदारसंघात काय समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपल्याला कशी सरकारी निधीची गरज आहे आणि हा निधी सरकार बरोबर असल्यानेच मिळू शकतो वगैरे. त्याला काही अर्थ नव्हता, कारण ravindra ykar काही काल परवा आमदार झालेले नाहीत. ते जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हाही आमदार होते, त्यामुळे निधी कसा मिळवायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे. uddav Thakre मुख्यमंत्री असतानाही ते आमदार होते, त्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या समस्या जर त्यांना सोडवायच्या असत्या वेळच्या वेळी तर त्यांनी त्यावेळेस उपाय केला असता. त्यामुळे त्या गोष्टींना काही अर्थ नाही. ravindra ykar काय टाळत होते ते मी तुम्हाला सांगतो. ravindra ykar आपल्यावर झालेल्या ईडीच्या धाडीबद्दल बोलायला टाळत होते, आपल्याला ईडीने जो त्रास दिला, आपल्यावर जे आरोप आहेत त्याबद्दल बोलायला टाळत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी वायकर यांच्यावर जे आरोप केले त्याबद्दलही बोलायचं त्यांनी टाळलं. नेमकं काय झालं पत्रकार परिषदेत, फार थोड्या वृत्तपत्रांनी याचं रिपोर्टिंग केलंय म्हणून याचा उल्लेख करायला पाहिजे. ravindra ykar यांना पत्रकारांनीच विचारलं, त्यांनी काहीच सांगितलं नाही किंवा शिंदे गटातल्या कोणत्याही नेत्यांनी सांगितलं नाही. यांना पत्रकारांनी विचारलं, ईडीने तुमच्यावर ज्या धाडी टाकल्या, तुम्हाला जो त्रास दिला, तुमच्या पत्नीलाही आरोपी केलं, त्यामुळे तुम्ही शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जात आहात का?
ravindra ykar एवढंच म्हणाले की मी ईडीला सर्व सहकार्य केलंय, त्यामुळे मला आता ईडीची काही समस्या आहे असं वाटत नाही. आणि ताबडतोब शिंदे यांच्या समर्थकांनी शिवसेना जिंदाबादच्या आणि शिंदेच्या जिंदाबादच्या घोषणा दिल्या आणि हा प्रश्न वाहून गेला. दुसरा एखादा पत्रकार असता तर त्यांनी खोदून खोदून विचारलं असतं, नेमकं काय झालंय, तुमचा जे प्लॉटचं प्रकरण होतं, जे सुप्रीमो क्लबचं प्रकरण होतं, त्याला एकनाथ शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवलाय का वगैरे. पण हे प्रश्न त्या घोषणांच्या गदारोळामध्ये सगळे धुवून निघाले, पुढे काहीच त्याचा पाठपुरावा झाला नाही. नंबर दोन, दुसऱ्या पत्रकारांनी असं विचारलं की तुमच्यावर किरीट सोमय्यांनी गंभीर आरोप केले होते आणि गंभीरच आरोप होते. ravindra ykar यांच्या सुप्रीमो क्लबला जो भूखंड मिळालेला आहे त्या भूखंडाची किंमत तीन कोटीच्या वर आहे, पण पालिकेने तो त्यांना केवळ तीन लाखात दिलाय, असा अत्यंत गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी केला होता. आणि ह्या आरोपाला धरून त्यांनी ईडी, सीबीआय अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या. आता तुम्ही किरीट सोमय्या यांच्यावर बदनामी करून केली म्हणून खटला घालणार आहेत का, असा प्रश्न पत्रकारांनी रवींद्र वायकरांना विचारला. पण या प्रश्नाचं उत्तर रवींद्र वायकर यांनी अजिबात दिलं नाही. या प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदेनी दिलं. मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला. एकनाथ शिंदे असं म्हणाले, कशाला जुनं उकरून काढतायत, जाऊ द्या ना आता, आता हे विकासासाठी इथे आलेले आहेत, सकारात्मक विचार करतायत, त्या-, त्यामुळे आपणही सगळा सकारात्मक विचार करूया. म्हणजे एकूण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रवींद्र वायकर यांच्या मदतीला धावून आले. ईडीच्या धाडी नकोत, किरीट सोमय्यांचे आरोप नकोत, असा कसलाच उल्लेख नको, आता माणूस आमच्याकडे आलाय म्हणजे भाजपच्या आणि आमच्या वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ झालाय असं जणू एकनाथ शिंदे यांना म्हणायचं होतं.